स्री लंपट गुन्हेगार पत्रकार प्रमोद पानबुड्याविरोधात विल्सन मोखाटे करणार आबरू नुकसानीचा दावा. सोमवारला न्यायालय वर्धा येथे आबरू नुकसानीचा दावा दाखल करण्यासाठी हालचाली सुरू. पत्रकार प्रमोद पानबुड्याने आतापर्यंत ज्या महिलांची आर्थिक फसवणूक केली, प्रेमाच्या जाळ्यात फसून शारीरिक शोषण केले, बदनाम केले, त्या सर्व महिला भगिनी पानबुड्याविरोधात विल्सन मोखाटे यांची भेट घेत आहेत. जेव्हापासून वर्धा जिल्ह्यात जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचा पत्रकार झाला, तेव्हापासून हवेत उडणाऱ्या स्री लंपट पत्रकार पानबुड्याने अंगात जास्तच माज आणला होता. त्यामुळे कोणालाही तुच्छतेने हिनवणे, कोणाचाही अपमान करणे, ज्येष्ठ पत्रकार बांधवांना देखील तुच्छ लेखन, स्वतःला वर्धा जिल्ह्यातला सर्वात मोठा पत्रकार समजणे, महिलांना प्रेमाच्या जाळ्यात फसून त्यांचे शारीरिक शोषण करणे, महिलांना आर्थिक गंडा घालणे व इतर प्रकार नेहमीचेच झाले होते. पानबुड्याच्या आता या सर्व प्रकाराला आळा बसणार असून यासाठी विल्सन मोखाटे यांनी कंबर कसली आहे. पानबुड्याने एका प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते तथा एका साप्ताहिकच्या मुख्य संपादक तथा wardha blast news चॅनलच्या मुख्य प्रवर्तक विल्सन मोखाटे यांच्या सहचारणीच्या बाबतीत अपमानजनक पोस्ट केल्याप्रकरणी नुकताच पानबुड्यावर वर्धा पोलिसात गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद करण्यात आल्याने पानबुड्याविरोधात रोज तक्रारी विल्सन मोखाटे यांना प्राप्त होत आहे. गुन्हा नोंद झाल्याने आता पानबुड्याविरोधातील अन्यायग्रस्त महिला वर्ग एकटवल्या असून विल्सन मोखाटे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन किंवा मोबाईलद्वारे पानबुड्याविरोधात तक्रारीचा पाढाच वाचत आहे. आता विल्सन मोखाटे यांच्याशी गाठ असून पानबुड्याला चांगला सळो किंवा पळो करून सोडल्याशिवाय आता शांत बसणार नाही. चुकीच्या ठिकाणी हात घातल्याने आता पानबुड्याला चांगलेच महागात पडणार असल्याचे अनेकाकडून बोलल्या जात आहे. Bureau report, Wardha blast news channel, Wardha.